जळगावच्या गौताळा अभयारण्यात सापडलेल्या मुंडके नसलेल्या अर्धनग्न मृतदेहाची उकल संभाजीनगरच्या कन्नड ग्रामीण पोलिसांनी केली असून निखिल हिरामन सूर्यवंशी, राहणार शिंदी, तालुका Chalisgaon या तरुणाची हत्या त्याच्याच जिवलग मित्र श्रावण धनगर याने केल्याचे निष्पन्न झाले आहे. कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तीन सप्टेंबर रोजी गौताळा अभयारण्यात सनसेट पॉईंट जवळ घनदाट जंगलात अर्धनग्न मुंडके नसलेला मृतदेह आढळून आला होता, तर काही अंतरावर कवटी मिळाली होती. मृतदेह पूर्णपणे कुजलेल्या असल्यामुळे घटनास्थळीच पोलिसांनी शवविच्छेदन करावे लागले. कवटीमध्ये सापडलेला जॉय फ्रॅक्चर क्लिपवरून कन्नड ग्रामीण पोलिसांनी तपास सुरू केला. ए आयच्या सहाय्याने ही गुजरातमध्ये बनवली जात असल्याचे पोलीस तपासात समोर आले. यानंतर तब्बल अडतीस रुग्णालयात तपास केल्यावर जुलै दोन हजार तेवीस मध्ये घोटीच्या एम एस बी टी रुग्णालयात निखिलच्या जबड्याचे ऑपरेशन झाले होते हे निष्पन्न झाले. सव्वीस ऑगस्ट रोजी निखिलने श्रावणला मैत्रिणीला भेटायचे असल्याचे सांगून सायगाव मार्गे दुचाकीवरून सनसेट पॉइंटकडे नेले होते. तेथेच मी चोऱ्या, गुंडगिरी, व्यसन करतो, तुला माझे सर्व कुकर्म माहीत असून तू माझ्या गुन्ह्यांची माहिती ठेवतोस, त्यामुळे माझी बदनामी होत असून तू मेला तरच माझे लग्न होईल, त्यामुळे आज तुझा खूनच करायचा आहे असे म्हणत निखिलने श्रावणवर कुऱ्हाडीने वार करण्याचा प्रयत्न केला, परंतु श्रावणने वार चुकवत निखिलच्या गुप्तांगावर लात मारली आणि तो खाली पडताच श्रावणने त्याच कुऱ्हाडीने निखिलचे शिर धडापासून वेगळे केले. मित्रानेच मित्राचा खून केल्याचे समोर आल्यानंतर Chalisgaon तालुक्यातील शिंदीसह संपूर्ण Chalisgaon तालुक्यात खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या सूचनेवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांनी पाच पथके तयार करून तपास सुरू केला. उपअधीक्षक डॉक्टर दिनेश कुमार कोल्हे, पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत, सहाय्यक निरीक्षक संतोष मिसळे, पवन इंगडे, अंमलदार Pramod Patil, Valmik Nikal, Vitthal Doke, A P I Pawar, P S I Jadhav, police head constable Ajay Motinge, Babasaheb Dhanure, Pradeep Pawar, Sushil Kumar Nyabugul, Dheeraj Chavan, Shivdas Borade, Harshvardhan Kale, Dilwar Singh Vasave, Sandeep Kankute यांचे पथकाने निखिलच्या खुनाचा उलगडा केला आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.